You are watching Goa TV 24. Hotel sai Maui, a place to ensure clean and pure food. Our branch, National and Harvalam. आज आम्ही हंगा मांद्रे मांद्रे गावात आमचे जे मांद्रे मतदारसंघातले जे लोक असे मूर्तीकार जे पारंपारीक पद्धतीन मूर्ती बनवपचं काम करतात त्यांच्या खातीर माती मळपाचे मशीन मशीन्स आम्ही हंगा दिल्ली असतात सो ह्या फावटी आमच्या बरोबर पारसे गावातले सगळे नागरिक उपस्थित असा आणि त्यांच्या खातीर आम्ही हंगा तीन मशीन्स दिलेली सो जे आमचे पारंपारीक पद्धतीन जे मूर्ती तयार मूर्तीकार असतात आमच्या मतदारसंघात त्यांना जावपाची आमच्या आमच्याकडल्यानं संस्थे संस्थेकडल्यान आणि जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे हो आता खूप प्रचलीत जलले आहेत सगळेकडे मूर्ती करतात लोकांना ते मग वजनात लाईट दिसत लोक घेऊन येतात आणि ते पुसतात सो ते खरी फाटी राहत आणि आमचे जे, जे मूर्तीकार असतात त्यांचे त्यांना खरी पाठबळ मिळप सपोर्ट तुम्ही हंगा पळतात की आमच्या बरोबर एक लेडी पासून हा केरकर आमच्या पारसे गावातली उपस्थित असा जी पसून ती त्यांच्या हातून ती ते साठ गणपती ती करतात त्यांच्या घराकडे सो so, आम्ही आमच्या मतदारसंघातल्या लोकांक पुढे काढूक जाय आणि त्यांच्या खाती तरी करूंक जाय जे पर्यावरणा खातिर बरें असले किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस मुर्त्यो बऱ्यो न्ही आणि त्याच्या खातीर जाता तितल्या व्हडल्या प्रमाणात आम्ही आमच्या मूर्तीकारांना मांद्रे मतदारसंघातल्या मशिनां प्रोवायड लास्ट इयर केली आणि ह्या केल्लेली आसा जेणे करून तांकां त्यांचं सुरळीत जावपाचो आणि इजी जाऊर्ती बनोव आणि आणि त्याच्या खात्री हे आय त्यांलेले असतात मशीन्स थँक्यू सो मच किती सो पार्सेगावातल्या आमक एक दहा बारा लोकांनी अप्रोच झाले आमच्याकडे की त्यांना जाय असली सो आम्ही चार चार जणांचे ग्रुप केल्ले असतात जे लागी लागी रावतात आणि त्या पद्धतीन आम्ही एक एक मशीन प्रत्येक वाड्यावर वचपचे ज्या पद्धतीन आम्ही केलेले असा हा दिलेली असं हात किती उलता एक मशीन मॅडम आम्ही आमचा जो ना, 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 मांद्रे मतदारसंघात आमदार दीपभाई अभिनंदन करता ते आमी किस आमी, की आम्ही गेली कितकशी वर्षा माती हातीनच करू की जी जे झेजराप असली आणि ते आम्हाला खूप डिफिंड कामगार गाव नसले आम्हाला त्यांच्या हालत कसे असले त्या खातीर आज जे आमकां हे मशीन दिलां तें खूप खूब म्हणजे खूप फायदेशीर आहात की आम्ही त्या आयज आज बऱ्यापैकी माती घालू जितके आमचे मूर्ती जे आहात शंभरा वेळ दित मुर्ती करतो ते आज आनी तेचे तिथे आमी जास्त करू शकतो आणि या खात्री परि मॅडम हे असा आणि तसेच आमचे जीजभाईचे अभिनंदन करता आणि माझे नाव लक्ष्मण भांडार नायगीर